दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी नुकताच पार पडलेला रक्षाबंधन तसेच जागतिक आदिवासी दिनानिमित्त सावली फाउंडेशनतर्फे आदिम कातकरी आदिवासी समाजातील महिला तसेच रस्त्यावर भाजी विकणाऱ्या गरीब महिलांचा सन्मान करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात महिलांना रक्षाबंधन भेट म्हणून एक साडी, भांड्यांचा सेट, भिंतीवरील घड्याळ आणि मिठाई देण्यात आली. या कार्यक्रमात शहापूर तसेच कसारा येथील आदिम कातकरी समाजातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आदिम कातकरी आदिवासी संघटनेचे नेते श्री मधुकर हिलम, शहापूर तालुका अध्यक्ष अजय पवार, कसारा विभाग प्रमुख गोरख मुकणे, kalyan तालुका महिला प्रमुख रुपाली वाघे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आधारस्तंभ आमदार सुलभाताई गायकवाड, दानशूर व्यक्ती माजी नगरसेवक श्री निलेश शिंदे, समाजसेवक महेंद्र अटमे, नागेश शिर्के, श्री VPS Patil, निवृत्त मुख्याध्यापक वासिंद, नारायण मामा, सचिन चव्हाण, संभाजी सोन, उषा संभाजी सोनावणे, पल्लवी यादव, माधवी आणि शिलवंत यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सावली फाउंडेशनचे अध्यक्ष जयवंत जाधव यांच्यासोबत किशोर खरात, नितीन घोक्षे, दीपक जाधव, शंकर नवघने, धनंजय कुमुदकर, प्रशांत चव्हाण, विकी भोईर, जितू गुरव, रमाकांत चव्हाण, प्रवीण जगताप, समर्थ गुरव, रवींद्र रत्नपारखी आणि कदम साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन सावली फाउंडेशनचे सचिव किशोर सुखलाल खरात यांनी केले. त्यांनी सर्व मान्यवर पाहुणे आणि टीम सदस्यांचे आभार मानून पुढील सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. एकमेव साहेब खेडेकर यांनीही कार्यक्रमाला उपस्थित राहून उत्साह वाढवला.
आपल्या समाजाला पुढे आणायचं असेल तर सत्ता एक पाहिजे आणि दुसरं एक आपल्या समाजाला शिक्षण पाहिजे. तर ह्या दोन आपल्या गोष्टी लक्षात ठेवून पुढे येण्याचा प्रयत्न करतात. आज शहापूर तालुका, Maharashtra तालुका, पुढे अंबरनाथमध्ये जा, प्रत्येक गावामध्ये त्यांची एक शाखा आहे आणि त्यांनी असे मेंबर तयार केले आहेत, ऍक्टिव्ह मेंबर की ते आपल्या समाजासाठी काम करतात. तर आज आपला जो प्रोग्राम सावली फाउंडेशनचा, आपल्या आज गणपती बाप्पांच्या एक सुरुवात करून हिलम साहेब हे पुष्पगुच्छ अर्पण करतील आणि समय पेटवतील.
Bureau report, Janshakti, Kalyan.